तुम्ही सांगितलं, मला थोडी भीती पण वाटली, बट मी बोलली की जाऊ द्या, देव बघतो, कारण माझ्याकडनं चुकून झालं.
जाऊ दे, चुकून झालं, पण प्रेग्नन्सी सारख्या गोष्टी सोशल मीडियावर तुम्ही शेअर करायला तुम्हाला आवडतं का? नाही, बळजबरी का नाही करायची बरं का बाई, नाही करायचं बळजबरी.
पण मी सांगेल ना, आम्ही नाही का खूप भांडण व्हिडिओ समोर आम्ही चांगलं बोलतो, पण नंतर भांडतो.
खूप मारा मारा करता. हा, म्हणजे आम्ही खूप. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube channel वरती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर.
खूप दिवसांनंतर आपण हा क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग घेतोय आणि खूप जास्त प्रश्न आले तुमचे, बरेच आहे, जसे की प्रियाच्या प्रेग्नन्सी रिलेटेड आहे, माझ्या रिलेटेड आहे, आमच्या जोडी रिलेटेड आहे, बरंच काही आहे.
फॅमिली रिलेटेड आहे भरपूर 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 सारे.
खूप सारे क्वेश्चन्स आहे आणि क्वेश्चन वाचून पण आम्हाला खूप जास्त आनंद झाला. तुम्ही इतका सारा रिस्पॉन्स आपल्याला देता आणि खरंच आम्हाला पण तुमच्यासोबत गप्पा मारायला खूप जास्त आवडतं. थोडंसं बिझी चालत होतो, म्हणजे एक न्यूज आहे ते तुम्हाला आम्ही सांगणारच आहे लवकरच. त्या गोष्टीमुळे आम्हाला थोडंसं डिले झालं, म्हणजे जो आपण तीन दिवसानंतर ब्लॉग घेणार होतो त्याला अक्षरशः पाच ते सात दिवस आज झाले. सो आपण आपल्या क्वेश्चन्सला स्टार्ट करूया.
संचिता पाटेकर,
संचिता पाटेकर,
विशाल दादा लग्न कधी करणार? आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत दादाच्या लग्नासाठी.
एक्सायटेड तर आम्ही पण खूप जास्त आहोत.
खूप आहोत आम्ही सुद्धा एक्सायटेड, सगळे एक्सायटेड आहेत आणि लवकरच करणार आहोत.
लवकरच तुम्हाला ती पण न्यूज सांगू.
येस,
म्हणजे अजून कसं आहे बघा, काय असतं की लग्नाचा विषय आहे आणि सगळ्यात मेन प्रायोरिटी तर पूर्ण फॅमिलीने डिवोर्स साठी दिलेली आहे. जसं त्याचा डिवोर्स होईल त्यानंतरच आम्ही सगळे पुढचे कामं करणार आहोत. बट विशालसाठी आमच्याकडून पण खूप खूप शुभेच्छा. लवकरच विशालचं लग्न हो ही आमची पण इच्छा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रियाला कितवा महिना चालू आहे?
आत्ता मला पाचवा महिना चालू झालेला आहे.
Fifth month. Next question आहे, वैष्णवी मासुरकर विचारते की तुम्हाला मुलगा झाला तर नाव काय ठेवणार आणि मुलगी झाली तर नाव काय ठेवणार?
नाव आम्ही तुम्हाला विचारणार आहे, फक्त आम्ही तुम्हाला अक्षर सांगू कुठलं आहे ते.
<laughs> म्हणजे आम्ही सजेशन घेणार आहे,
तुम्ही सजेस्ट करा, तुम्ही सजेस्ट करा नाव काय ठेवायचं.
त्यापैकीच एक नाव आपल्याला.
तुमची जी लिस्ट येईल त्याच्यामधूनच आपण नाव ठेवू, टेन्शन नाही.
हम्म ऍक्च्युली कसं आहे, आम्ही असं काही ठरवलेलं नाहीये.
नाही.
तर आपण काय करूया, याला अजून एक्साइटिंग गेम बनवूया आपण, याला असे आपण चिट्स बनवूया तेव्हा, आणि जी ती नाव येईल ते म्हणजे जे आपल्याला सजेस्ट करतील त्याच्यात मग ते फक्त चांगले नाव टाका बरं का. <laughs> सो नेक्स्ट क्वेश्चन. हा, तर रेशू साळवे विचारते की फर्स्ट मंथ पासून तुला काय सिमटम्स होते ते सांग.
फर्स्ट मंथ पासून मॉर्निंग सिकनेस चालू झालाय, वॉमिटिंग, वीकनेस आणि स्मेल. स्मेल म्हणजे मला इतकं डेंजर स्मेल यायचा प्रत्येक गोष्टींचा, खूप जास्त वाढलेला, म्हणजे जास्त प्रमाणात.
स्मेल सेन्सेशन जास्त वाढलं होतं तुझं.
प्रीतू, मी घरामध्ये मला राहण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती, कारण आम्ही पेस्ट कंट्रोल केलं होतं.
हम्म खूपच जास्त.
पण आता मला पेस्ट कंट्रोलचा स्मेल येतच नाहीये घरामध्ये.
आता नाही येत हम्म.
आता नाही, मग आता तुझं झालं ना सगळं नॉर्मल व्हायला लागलं.
आणि मी कसं आता मला फिफ्थ मंथ चालू झालं तर मी आता ना हळूहळू हळू नॉनव्हेज पण खायला सुरुवात करते.
हा, नॉनव्हेज खाणं पण बंद केलं होतं पहिलं.
केलंय म्हणजे हा बंद केलेलं सर्व, पूर्ण पूर्ण चार महिने बंद होतं.
म्हणजे फर्स्ट मंथ मध्ये तिला आहे ना सिमटम्स कसे होते, एक तर मॉर्निंग सिकनेस म्हणजेच नौशिया, वोमिटिंग सारखं व्हायचं, अस्वस्थपणा आहे ना, स्मेल सेन्सेशन जास्त जास्त वाढून गेलं होतं आणि नॉनव्हेज बिलकुल म्हणजे जे ती तिचं फेवरेट फूड होतं ते सुद्धा ती बॅन केलं होतं तिने.
वॉमिटिंग, येस, ते मी सगळं बंद केलं. म्हणजे मला इच्छा नव्हती खाण्याची, पण आता मी ह्या फिफ्थ मंथ चालू झालं तर मी हळूहळू खायला सुरुवात करते, कारण की फिश वगैरे हे ते ना बाळाच्या ग्रोथसाठी खूप फायदेमंद आहे.
गरजेचं आहे,
आणि अजूनही मला मॉर्निंगला वॉमिटिंग चालू आहे.
चालू आहे. राईट. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रिया तुला ओटी भरायचं नाही हे माहित नाही का?
नाही माहिती, शपथ मला माहित नव्हतं.
आता हा ते कोणालाच आम्हाला माहित नव्हतं, नाही म्हणजे आम्हाला कोणी सांगितलं तिथे,
ऍक्च्युअली मी फक्त तिच्यासाठी आहेर घेतला होता, पण तिथे ना मला ताट समोर दिसला, मग कोमल बोलली हळदी कुंकू वगैरे कर, हळदी कुंकू करत होती आणि मग तांदूळ पण दिसले, मग मी म्हटलं चला ते पण करून देऊ, म्हणजे सगळंच होईल.
आम्ही फक्त म्हणजे आम्ही फक्त हा आम्ही फक्त गिफ्ट घेऊन गेलेलो आम्ही त्यांना.
म्हणजे मला असं काहीच माहित नव्हतं. हा, काहीच नव्हतं, फक्त आहेर घेतात ते घर भरणीला एवढं माहित होतं.
ओटी भरण्याचा आमचं काही मनी ध्यानी नव्हतं, म्हणजे हिचं
तर Pritam ने टावेल टोपी आणि मी जसं की हे म्हणजे तिच्यासाठी हे घेतलं ड्रेस.
ड्रेस.
सो पण ते मला माहित नाही आणि मला माझ्याकडे कोणाचं जास्त लक्ष पण नव्हतं, त्याच्यामुळे कोणालाच माहित नाही.
ऍक्च्युअली ते तुम्ही कमेंट केल्यानंतर आम्हाला समजलं.
तेव्हा मला समजलं, येस, पण असं काहीच माहित नव्हतं. तुम्ही सांगितलं, मला थोडी भीती पण वाटली, बट मी बोलली की जाऊ द्या, देव बघतो, कारण माझ्याकडनं चुकून झालं.
जाऊ दे, चुकून झालं, पण चुकून झालं. सो आणि सातव्या महिन्याचा जेव्हा प्रोग्राम राहील तेव्हाच मग डायरेक्टली ओटी भरण्याचा कार्यक्रम असेल. तर त्याचं उत्तर आहे की माहित नव्हतं तिला, म्हणून तिच्याकडून भरल्या गेली ती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्वेश्चन नाही ऍक्च्युली कॉम्प्लिमेंट आहे प्रियासाठी, पिंकी पवार म्हणून. प्रियाताई तू खूप छान दिसते आणि Pritam दादा पण खूप भारी दिसतो. ओ my God, माझ्यासाठी पण होतं. Thank you so much.
Thank you dear, thank you so much.
Congratulations, new baby येणार घरी.
Yes.
Yes. So next question आहे योगिनी जाधवचा, प्रेग्नन्सी सारख्या गोष्टी सोशल मीडियावर तुम्ही शेअर करायला तुम्हाला आवडतं का? ऍक्च्युली आता याचं उत्तर मी दोन पद्धतीने देऊ शकतो, एक तर सायंटिफिकली, एक तर आपलं कॉमन सेन्स यूज करून. कॉमन सेन्स इथं निगेटिव्ह वे नका घेऊ, म्हणजे एकदम कॉमनली मी सांगू शकतो. कसं असतं, आपण जेव्हा एखादी गुड न्यूज असते, तुम्ही जर आमचा पहिला ब्लॉग बघितला नसेल तर तुम्हाला सांगतो की आम्ही तीन महिन्यानंतर आमची प्रेग्नन्सी शेअर केली सगळ्यांसोबत आणि हे मोस्टली सगळेजण करतात. आणि तेच सांगतो, आमच्या ब्लॉगमध्ये मागच्या पण हेच बोलणं झालं की तीन महिने ऍटलिस्ट तुम्ही पण कोणाला सांगू नका. तसंच युट्यूब आणि इंस्टाग्राम हे जेवढे पण आपले व्ह्युअर्स आहे हे सर्व एक आम्हाला फॅमिली मेंबर सारखेच आहेत.
आणि सगळ्यांचे पहिले याच्या अगोदर कमेंट राहायचे की तुम्ही गुड न्यूज कधी कधी देता ना, आता दिली तर असं.
येस, कधी देणार कधी देणार, नाही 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 काय होतं माहिती का, ऍक्च्युली सोशल मीडियावरती शेअर करायला म्हणजे आम्ही त्याच्यात काही वावगं करतच नाहीये.
येस,
जे आपण आपल्या घरात पण जेव्हा प्रेग्नन्सी असते तेव्हा आपण इतरांना सांगतो, शेजारी सांगतो, तीन महिन्यानंतर हा इतरांना शेजारी सांगतो, आपल्या नातेवाईकांमध्ये सगळ्यांना सांगतो. सेम तसं आमची युट्यूब पण फॅमिली आहे आणि तुमच्यासोबत आनंद शेअर करायला आम्हाला आवडतं. सो येस, जर काही गुड न्यूज असेल तेही आम्ही तुम्हाला सांगतो, काही बॅड न्यूज असेल तेही आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो. सो यामध्ये आम्हाला तरी काही वाईट वाटत नाही. सायंटिफिक रिझन आता त्याच्यात असं आहे की जी प्रेग्नन्सी आहे ती नाही सांगितलं तर दिसणार आहे आणि मग नंतर तुम्हीच विचारतील, परत तुम्हीच विचारतील अरे बापरे प्रिया प्रेग्नेंट आहे सांगितलं नाही, असं नसतं ऍक्च्युली ते.
मी रील काढेल हा एवढं कसं काय. आणि दुसरी गोष्ट असं की काही आमचे पण एक्सपिरियन्स आम्ही तुमच्यासोबत शेअर करतोय, तर बाकीच्यांना काही ना नॉलेज मिळत आहे किंवा आमच्याकडनं काही चुकतंय तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये शेअर करतायत की असं नाही व्हायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे, त्याबद्दल आम्हाला नॉलेज मिळतंय.
एक्झॅक्टली.
सो ह्या गोष्टी एकमेकांना मिळतायत असं.
नाही तुमचा तुमच्या हा तुमच्या कन्सर्नचं आम्हाला खरंच आनंद होतो, बट त्यामागे वाईट हेतू काही नाहीये किंवा असं काही म्हणजे एकदमच काही गोष्ट लपवण्यासारखी तीच आम्ही सांगतोय असंही काही नाहीये.
हा
युट्यूबवरती आज बरेच जण त्यांचे म्हणजे प्रेग्नन्सीसाठी हेल्प होईल अशा गोष्टी शिकवतात. प्रेग्नन्सी काय काय होतं, आता सपोज तुमच्यासारख्याच काही जर आपल्या फॉल व्ह्युअर्स असतील आणि त्यांच्यापैकी कोणी प्रेग्नंट असेल, जसं की आता हिला माहित नव्हतं ओटी कशी भरली जाते, तसंच सेम व्हिडिओ बघूनच आम्हाला हा व्हिडिओ बघूनच समजतं, बऱ्याच गोष्टी इन्फॉर्मेशन थ्रू म्हणजे हा समजतं.
तुम्ही सांगितलं मला कळालं. येस, थ्रू समजतात, म्हणजे कोणाकडून तरी ऐकल्याने कोणाकडून बघितल्याने ते आपल्याला समजतं
आणि एक्झॅक्टली आणि सोशल मीडिया सुद्धा एक इन्फॉर्मेशन प्लॅटफॉर्म आहे. हा, पण त्याच्यामध्ये कॉशियस काय राहायचं आपण की कोणती गोष्ट घ्यायला पाहिजे आणि कोणती गोष्ट नाही घ्यायला पाहिजे, हे इम्पॉर्टंट आहे.
कोणती गोष्ट नाही.
त्यानंतर ज्योती शेंदे विचारतीये की जेवढं प्रिया किट्टूला जीव लावते तेवढं कोमल का नाही लावत?
नाही, आम्ही दोघीही खूप जीव लावतो.
खूप जास्त जीव लावतात,
आमचा दोघींचाही रोज किट्टूला बघितल्याशिवाय दिवस जात नाही. भले आम्ही लांब लांब राहतो, मी तरी थोडीशी जवळ आहे म्हणून मी पटकन त्याला, मला खूप आठवण आली का मी जाते की येतो येतो, पण ती विरारला राहते, मग ती कसं लांबून येऊन जाऊ शकत नाही.
जवळ आहे म्हणून
पण एक दिवसही आमचा व्हिडिओ कॉलवर त्याच्याशी बोलल्याशिवाय आमचा दिवस जात नाही.
जात नाही.
तर त्याला बोलल्याशिवाय आमचा जमतच नाही.
आणि कसं आहे, त्याला आम्ही दोघं सुद्धा बॉबी आणि मी सुद्धा खूप जास्त जीव लावतो, नुसतं त्या आतूच नाही, किट्टू आहेच तेवढा सोन्यासारखा गोड पोरगा, तर मग त्याला सगळेच जीव लावतात.
येस, सगळी फॅमिली जीव लावते. येस, हो, खूप जीव.
पल्लवी टिकोने ते विचारते बॉब कोमलच्या पूजेचा ब्लॉग कधी अपलोड करणार? त्यांनी ऑलरेडी केलाय बॉब आणि कोमलने ना ब्लॉग ब्लॉग अपलोड केलाय बॉब आणि त्यांनी.
येस, त्यांच्या अकाउंटला जाऊन बघा तुम्ही, त्यांनी अपलोड केलेला आहे.
येस. आणि तुझं डेली रुटीन शेअर कर ना आणि त्याचा पण एक ब्लॉग टाक. ओके, तुझं डेली रुटीन शेअर कर एकदा.
येस, नक्की करेल, नक्की नक्की.
ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे श्रुतिका बोलवे, तिचा क्वेश्चन आहे. तर क्वेश्चन तर माझ्याकडे काही नाही आहे, पण दादा आणि वहिनी तुम्ही दोघे मला खूप आवडतात. ओके, तुमचे सगळे ब्लॉग मी न चुकता बघते. Okay, thank you. Next question आहे इट्स सेजल, ती विचारते की तुम्ही युट्यूब स्टार्ट केलं तेव्हा तुम्हाला वाटलं होतं का तुम्हाला कोणी सपोर्ट करेल? तुमची कास्ट एक आहे का आणि घरच्यांची घरच्यांनी ऍक्सेप्ट केलं का? माझे हे दोन क्वेश्चन आहे, प्लीज या क्वेश्चनचे आन्सर दिले तर खूप भारी वाटेल. हाय सेजल, तर सगळ्यात पहिले मी तुला सांगतो की आम्ही जेव्हा युट्यूब स्टार्ट केलं तर खरंच आम्हाला वाटलं नव्हतं की तुमच्याकडून आम्हाला इतकं सारा प्रेम मिळेल आणि खरंच खूप मिळाला. तर त्यासाठी आम्ही सर्वांचे नेहमीच आभारी आहोत आणि नेहमी इथून पुढेही आम्ही असेच आभारी राहू आणि इतकंच प्रेम आमच्यावरती करत राहा, इतकंच सपोर्ट आमच्या वरती ठेवा.
खरंच खूप आनंद होतो आणि नव्हतं वाटलंय.
आणि हो, आणि दुसरी गोष्ट, कास्ट आमची इंटरकास्ट मॅरेज झालेलं आहे. आपण लग्नाचे व्हिडिओ, लव्ह मॅरेज, लव्ह स्टोरी आणि ऍक्सेप्ट कसं करा हे सगळं डिटेलमध्ये आपण सांगितलेलं, नक्की जाऊन एकदा व्हिडिओ बघा.
व्हिडिओ टाकलेले, नक्की जाऊन ब्लॉग बघा. जर तुम्हाला सापडत नसेल तर मी इथे आय बटनला दिसेल किंवा मी इथे खाली डिस्क्रिप्शन मध्ये पण लिंक देतो, ते पण आहे, खूप
घरच्यांनी पण कसं ऍक्सेप्ट केलं वगैरे ते सगळे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही नक्की बघा. वाटलं तर लिंक देऊन देऊ आपण.
लिंक देऊ, नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग आहे हा तो.
येस,
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, विलास बेहरे विचारताय, दादा तुमचा जन्म कुठे झाला आहे? मी माझा जन्म नाशिकचा आहे, प्रॉपर मी नाशिकचाच आहे.
नाशिकला.
इथे जॉबमुळे यावं लागलं मला, दुसरं काय नाही.
नाही तर नसते आले.
त्यानंतर एक विचारत आहे की Pritam भाऊ तुमच्या बदलीचे काय झाले आणि कुठं होणार? ते पण तुम्हाला लवकरच सांगणार आहे. सिक्रेट आहे, म्हणजे सिक्रेट काय आहे, हा सिक्रेट काय आहे माहिती का?
खूप साईज समजलं असेल तुम्हाला,
ऍक्च्युली अजून मी हातात काही ऑर्डर वगैरे घेतली नाहीये, त्यामुळे मी अजून सांगत नाहीये. अदरवाईज जशी ऑर्डर हातात मिळेल तसं मी तुम्हाला सांगेल.
नक्की सांगेल.
येस, सो त्यामुळे मी अजून कन्फ्युज आहे ना कुठं जायचंय म्हणून. नेक्स्ट आहे क्वेश्चन, Pritam भाऊजी कोणत्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहेत प्लीज सांगा.
Pritam Palghar P H C Murbe under community sub सेंटरला कम्युनिटी हेल्थ ऑफिसर आहे.
P H C मुरबेला मी community health officer. हाय दादा आणि ताई, तुम्ही खूप छान आहेत, कॉंग्रॅच्युलेशन. Thank you.
तनूने क्वेश्चन केलाय, प्रिया ताई काळजी घे आणि तू आणि तुझं बाळ खूप हेल्दी असेल, कसले टेन्शन घेऊ नको, सर्व नीट होईल. दादा थोडासा ऐकत, दादाच
दादाच दादाच बापरे,
दादाचं थोडस ऐकत जा, तुझ्या काळजीसाठी बोलतो तो.
हम्म
खूप केअरिंग पार्टनर भेटलाय तुला, असंच हॅपी राहा दोघे दोघे जण आणि येणाऱ्या आयुष्यही तुमचं हॅपी जावो.
हॅपी जाओ.
तुम्ही सांगितलं तुमची ब्लॉग प्रेग्नेन्सी समजल्यावरचे
चे तुम्ही पोस्ट नाही केलेत ते कधी पोस्ट होणार? ऍक्च्युली आम्ही तो रिॲक्शन व्हिडिओ टाकणार होतो, बट खूप साऱ्या कमेंट्स आम्हाला आल्यात की प्रेग्नन्सी, हा प्रेग्नन्सीचे व्हिडिओज बंद करा, आम्हाला बोर होत आहे.
कमेंट आल्या की प्रेग्नेन्सी व्हिडिओ बंद करा,
सो आणि खरं सांगतो आम्हाला काही वाईट नाही वाटलं त्यामध्ये, फक्त की तुम्हाला जर बोर होत असेल त्यामुळे तो व्हिडिओ आला नाही.
त्याच्यामुळं आम्ही काय टाकलंच नाही.
बट जर तुम्हाला हवं असेल तर नक्की आपण पुन्हा एकदा विचार करूया. तो व्हिडिओ परत मला एडिट करावा लागेल आणि आता खूप बिझी चालू आहे, तरी बघूया, मी टाकायचा प्रयत्न करेल. हा, तुम्ही तुमच्या होणाऱ्या बाळासाठी काय काय कराल आणि त्याचे ड्रीम म्हणजे लाईफमध्ये त्याला काय बनायचे आहे हे तुम्ही ठरवाल की त्याला तिला तिचे मत घेऊन द्याल. बाकी तुम्ही खूप छान आहात, काळजी घ्या तुमची व तुमच्या होणाऱ्या बाळाची.
अगोदर
बाळाला या जगात पदार्पण करू द्या आणि आम्ही कुठल्याही प्रकारचं बर्डन कसं ठेवणार नाहीये बाळावरती.
येऊ द्या.
जसे आम्ही आम्हाला आमच्या घरच्यांनी जसं मोठं केलं, लहानाचं मोठं केलं, प्रत्येक गोष्टीची जाणीव आम्हाला समजून घातली, कधी कोणाचं मन दुखवायचं नाही ह्या गोष्टी शिकवल्या आणि तशाच गोष्टी आम्ही त्यालाही शिकवू. त्याला काय बनायचं तो एकदम पुढचा प्रश्न, तो त्याच्या भविष्यात. आपल्या आमच्या वेळेस काय होतं तर नोकरी करणं गरजेचंच होतं. आत्ताच्या जनरेशनमध्ये काय आहे, तू बिझनेस कर, नोकरी कर, नाही तर खूप सारे प्लॅटफॉर्म ओपन झालेले आहे अर्निंगसाठी.
आणि पुढच्या त्याच्या भविष्यात काय असेल ते आपल्याला अजून काहीच माहित नाही. सो आम्ही कुठल्याही प्रकारचं असं काही ठरवलं नाही की काय होईल, फक्त एवढं की त्याला चांगले संस्कारांनी आम्ही मोठं करू, हेच आमच्या दोघांचे प्रयत्न असेल.
पण माझी एक इच्छा आहे डॉक्टर बनवायचं.
नाही नाही, नको नको बाबा, डॉक्टर बिलकुल नको.
मुलगा असो का बरं नको, मुलगा असो मुलगी असो, माझी इच्छा आहे डॉक्टर.
नाही, बळजबरी का नाही करायची बरं का बाई, नाही करायचं बळजबरी, अजिबात नाही.
पण मी सांगेल ना. <laughs> चला
आमच्या दोघांचे जाम भांडण होणार आहे, मला तर आत्ताच दिसायला लागलंय ते. ते बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, पण इथं आई वडिलांचे पाय आधीच दिसायला लागले.
पाय पाळण्यात दिसतोय.
<laughs> तर ठीक आहे, तुमच्या दोघांच्या बॉन्डिंग बद्दल सांग. आम्ही दोघं लय मारामारा करतो एकत्र, खूप मारामारा करतो.
आमचे आम्ही नाही का खूप भांडण, व्हिडिओ समोर आम्ही चांगलं बोलतो पण नंतर भांडतो.
<laughs> हा, म्हणजे आम्ही खूप असं स्वीट कपल दिसतो ना, पण लय भांडण करते.
नाही नाही असं काही नाहीये.
ऍक्च्युली कसं आहे, बॉन्डिंग म्हणजे काय माहिती का, अं, जेव्हा गरज आहे तेव्हा न बोलता सोबत उभं राहणं, तिची फिलिंग समजून घेणं आणि तिला न बोलता काय हवं ते, म्हणजे असं नाही की लगेच मग मला तुम्ही पाणी आणून द्या, मला ताण लागली, तुम्हाला समजायला पाहिजे, असं नाही. काही गोष्टी असतात ज्या बायकोनी बोलण्याच्या अगोदरच आपल्याला समजून आणि आपण त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन करून, म्हणजे ते काम करून जर दिलं तर बायकोही मनातून समाधानी होते, सुखी राहते. बट ते कधी कबूल नाही करत हा, thank you कधीच बोलत नाही, पण सांगतोय. तर बॉन्डिंग असंच आहे की एक दुसऱ्याला सांभाळून घेतो. खूप सारं भांडण होतात, बरेच होतात, पण मग अजूनपर्यंत आमच्या घरच्यांना माहित नाही आमचे भांडणं कधी झाले म्हणून.
<laughs> आणि झालं तर आम्ही म्हणजे बोलत नाही.
म्हणजे आम्ही सांगत नाही, दोन दिवस न बोलता होतो,
आता मागे दोन दिवस झाले ना, दोन दिवस झाले, एक दिवस बोललो नाही आम्ही पूर्ण.
दोन तीन दोन तीन दिवस बोलत नव्हतो आम्ही असं. म्हणजे कसं मला ना आळस केला का मग राग येतो, आळसपणा असला ना अंगात तर मग असं, आता ठीक आहे मी आता समजू नाही, मी असं समजू शकतो नाही आळसपणा, तुझ्या आळसपणामुळे मी रागवलेलो होतो, ते तुला समजायला पाहिजे, तुला समजायला पाहिजे ते,
आणि रागावण्याचं कारण काहीच नव्हतं. मग मला सांगायचं ना आळस पण आहे म्हणून, मला सांगत पण नाही तुम्ही. त्यांनी सांगितलं पण नाही रिझन. मी म्हटले फुगून का बसले तेवढ्या.
असं थोडी आहे, तुला समजायला पाहिजे ते ना. माझं एकच आहे, दिलेल्या
नाश्ता देऊ नको, जेवण देऊ नको, म्हणलं नको तर नको, नको तर नको.
दिलेल्या टायमात कामं झाले तर आनंद होतो असं माझं मत आहे. आणि ते टास्क आहे ना पुढं वाढत चालतात, नाही तर प्रोक्रास्टिनेशनची खूप जास्त सवय लागली तिला, म्हणून आता हा प्रत्येक गोष्टीत हे कारण आहे मला आता.
<laughs> प्रीतू आता माझा मूड स्विंग होतो ना.
म्हणजे तिला काही पण सांगायला गेलं ना लगेच आता मी प्रेग्नंट आहे ना, आता माझं मूड स्विंग्स होतात ना, मग असं
<laughs> मग यांनीच सांगितलंय मला मूड स्विंग होत, <laughs> मग मी तेच लावून धरलं. <laughs>
झालं.